आणि सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र जन्माला आले, ही जागा हिंदूंनाच देण्यात यावी. ऐतिहासिक निर्णय झाला. अरे एक महात्मा या भारत भूमीला मिळाला. मी कुठं मंदिर होता का? दहा मिनिटं तुमचे घेतोय, निमित्त मात्र आहे, जड वाटेल पण बारीक ना बारीक माहितीत आज खऱ्या अर्थानं तुमच्यापर्यंत पोहोचेल. खरं तर भगवान परमात्म्याच्या नाभी कमलामधून ब्रह्मदेवाची निर्मिती झाली आणि ब्रह्मदेवाच्या पोटी मरीची, मरीचीच्या पोटी कश्यप आणि कश्यपच्या पोटी विवस्वान जन्माला आले आणि विवस्वानचा पुत्र मनु. मनु एके दिवशी ब्रह्मदेवाकडे गेला आणि त्या ब्रह्मदेवाला मनुने म्हणावं, भगवंत मला या जीवसृष्टीवर राहण्यासाठी एक सुंदरशी जागा हवी आहे, एका सुंदरशा जागेचं शोध मला तुम्ही करून द्या. आणि पाहता पाहता ब्रह्मदेवाने मनूला घ्यावं, भगवान विष्णूकडे जावं बारीक, आणि भगवान विष्णूनं जवळच असणाऱ्या गुरु वशिष्ठांना सांगावं, गुरु वशिष्ठ, ब्रह्मदेवाची चाळीसावी पिढी अज राजाचा पुत्र दशरथ आणि दशरथ राजाच्या पोटी प्रभू श्री रामचंद्र म्हणून मला अवतार कार्य घ्यायचं आहे, त्यासाठी या जीवसृष्टीवर मलाही आवडेल अशी एखादी जागा शोधा. आणि पाहता पाहता गुरु वशिष्ठ, ब्रह्मदेव आणि मनु यांनी संपूर्ण विश्व भ्रमंती केली, पण त्यांना साजेल रुचेल पचेल अशी एकही जागा सापडली नाही. आणि भ्रमंती करता करता त्या दिवशी सर्वजण शरयू गंगेच्या तीराजवळ आले. शरयू गंगेच्या तीराजवळ आले, काहीसे विसावले आणि ती जागा त्यांना इतकी इतकी आवडली का म्हणून म्हणावं, याच ठिकाणी माझं वास्तव्य करा, इथंच माझी नगरी निर्माण करा. सर्वजण भगवान परमात्म्याकडे गेले आणि भगवान परमात्म्यांना देवाचे शिल्पी देवशिल्पी विश्वकर्माला आदेश दिला, जा याच मनुच्या वंशामध्ये आज राजाचा पुत्र दशरथ, दशरथ राजाच्या पोटी प्रभू श्री रामचंद्र म्हणून माझा अवतार कार्य होणार आहे. इंद्रालाही लाजवेल, इंद्रपदालाही लाजवेल, स्वर्गापेक्षाही सुंदर नगरीचं नियोजन त्या शरयू गंगेच्या तीरावर करा. आणि पाहता पाहता त्या विश्वकर्माना इंद्रापेक्षाही सुंदर, त्या इंद्रप्रस्थापेक्षाही सुंदर, स्वर्गापेक्षाही सुंदर नगरीचं निर्माण केलं. आणि तीच पुढं अवध कौशल देशाची राजधानी अयोध्या म्हणून नावारूपाला आली. मनुच्या पिढ्यान पिढ्या, जवळपास छत्तीस पिढ्या त्या ठिकाणी राहिल्या. आणि आज राजाचा पुत्र दशरथ, दशरथ राजाच्या पोटी प्रभू श्री रामचंद्रांचं अवतार कार्य झालं. बोला प्रभू श्री रामचंद्र भगवान की.
भगवान की जय.
आणि पाहता पाहता या मृत्यू लोकामध्ये प्रभूंचं अवतार कार्य झालं. ज्याच्यासाठी प्रभू श्री रामचंद्रानं अवतार कार्य घेतलं ते अवतार कार्य पूर्ण केलं. अनेकांचा कैकांचा उद्धार केला, अहिल्यांचा उद्धार केला, केवटचा उद्धार केला, शबरी मातेला भेट दिली, रावण्यासारखा पाखंड मारला आणि मृत्यू लोकातलं कार्य पूर्ण झालं. आणि म्हणून प्रभू श्री रामचंद्रानं आपलं अवतार कार्य संपवलं. आणि कालांतरानं ती अयोध्या नगरी वस उजाड पडली. पण त्याच प्रभू श्री रामचंद्रांच्या पोटी जन्माला आले त्यांचे दोन पुत्र, एक आहे लव आणि दुसरे आहे कुश. अयोध्या नगरी वस उजाड पडली होती, पण त्या कुशाने त्या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राचं भव्य मंदिर उभा केलं. प्रभू श्री रामचंद्राची मूर्ती स्थापन केली आणि आजूबाजूला जवळपास तीन हजार मंदिराची निर्मिती केली. त्यानंतर चौवेचाळीस पिढ्या सूर्यवंशाचे राजे म्हणून राज्य करू लागले. प्रभू श्री रामचंद्राची शेवटची पिढी बृहदबल, बृहदबल महाभारतात अर्जुनाच्या अर्जुना बृहदबल चौवेचाळीस पिढी अभिमन्यूच्या हाती मारले गेले. आणि पुन्हा एकदा ती अयोध्या नगऱ्या उजाड वस झाली. शतकानो शतके दशकानो दशके जात राहिले, कुणी फिरकलं नाही तिथं. पण इसवी सन पूर्व सत्तावन्न मध्ये उज्जैनचा राजा रा चक्रवर्ती सम्राट राजा विक्रमादित्य त्या शरयू काठेवर आला आणि का कुणास ठाऊक एका आंब्याच्या झाडाखाली थांबला असताना काही ईश्वरी संकेत त्याला झाले. मला ही धरती का बोलवते आहे? का माझ्या अंतःकरणात एक चेतना निर्माण झाली आहे? का माझं मन या ठिकाणी जाण्यासाठी मजबूर झालेलं आहे? आणि जवळ असणारे सगळे ऋषी मुनी सगळ्यांना विचारपूस केली, ही धरती मला बोलवते आहे, काय कारण असेल याचं? आणि मग साधू संतांनी ऋषी मुनींनी सांगितलं, हीच ती अयोध्या नगरी आहे. याच अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्री रामचंद्र लल्ला ज्या ठिकाणी जन्मास आले ती ही नगरी आहे. कुशानी याच ठिकाणी मंदिर उभं केलं, पण शेवटची पिढी बृहदबल अभिमन्यूच्या हातून मारले गेले आणि ही नगरी उजाड वस झाली. आणि म्हणून विक्रमादित्य राजा विक्रमादित्यनं त्या ठिकाणी सुंदर भव्य असं मंदिर निर्माण केलं. अरे विश्वावर एवढं सुंदर मंदिर, देखणं मंदिर कुठंच नव्हतं, ते मंदिर फक्त अयोध्यात होतं आणि राजा विक्रमादित्यनं ते मंदिर निर्माण केलं.
जे जे राजे महाराजे होत गेले त्या त्या काळात त्या त्या राजांनी त्या मंदिराची देखभाल केली, मंदिराचा जीर्णोद्धार केला. पण त्याच वेळेस हळूहळू पाहता पाहता मोगल सम्राट झहीरुद्दीन मोहम्मद मुझफ्फर बाबर भारतात आला. हळूहळू मोगल साम्राज्य विस्तारित होऊ लागलं आणि जसा येत गेला देवदेवतांच्या मूर्त्या फोडत निघाला, हिंदू धर्मावर अत्याचार करत निघाला, पाहिल त्याला मारत निघाला, प्रत्येकाच्या नडीचा घोट घेत निघाला. अरे जसं जनावर कापावी तसे माणसं कापत कापत निघाला. आणि आला कुठं? आला त्या काशीत. काशीचं विश्वेश्वर फोडलं, मथुरेत आला. अरे सुंदर मंदिरं उद्ध्वस्त केली आणि त्याची नजर पडली त्या अयोध्यात. आणि अयोध्याचं ते मंदिर पाहिलं, डोळे दिपले. विश्वावर सगळ्यात सुंदर मंदिर ते प्रभू श्री रामचंद्राचं. आणि त्याच वेळेस त्या बाबरानं त्याचा वजीर मीर बाकीला दिला आदेश, तोड ते मंदिर, तोड़ डालो उस मंदिर को जहां विराजमान है प्रभू श्री राम. आणि पाहता पाहता घनाचे घनाघन घाव त्या मंदिरावर चालू लागले. पण महाराज, त्या हिंदूंचं प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर तोडणं एवढं सोपं होतं? एवढं सोपं नव्हतं. पंधराशे सव्वीस ला त्यानं सुरुवात केली आणि त्याच वेळेस अनेक हिंदूंनी प्रचंड विरोध केला. महाराज, एक नाही, दोन नाही, तीन नाही, हजार नाही, दहा हजार नाही, एक लाख नाही, तब्बल पावणे दोन लाख हिंदूंना त्या ठिकाणी आहुती द्यावी लागली. पावणे दोन लाख हिंदू मरण पावले. पावणे दोन राम भक्तांच्या रक्तानं ती अयोध्या न्हावून निघाली. आणि अखेर तो इतिहासाच्या पटलावरचा काळा कुट्ट दिवस उजाडला. तेवीस मार्च पंधराशे अठ्ठावीस त्या बाबरानं हिंदू धर्माची अस्मिता, प्रभू श्री रामचंद्राचं ते मंदिर उद्ध्वस्त केलं, जमीनदोस्त केलं. हिंदूंच्या भावनाला ठेच पोहोचली. अनेक भक्तांच्या डोळ्यातून आसव थांबता थांबत नव्हते. दिवसामागून दिवस जात राहिले, दशकानुदशके, शतकानुशतके जात राहिले. अनेक हिंदू आक्रमण होत राहिले, हिंदू मुसलमानांची दंगल उसळत राहिली. पण बळ थोकडं पडलं का? बाबरनं स्वतःचं साम्राज्य इतकं इतकं विस्तारित केलं होतं की आता आता साम्राज्यापर्यंत पोचणं शक्य नाही. एक एक राजे बदलत गेले. बाबर नंतर हुमायून आला, हुमायून नंतर जहांगीर आला, जहांगीर नंतर शहाजहान आला, औरंगजेब आला. क्रूर शासक येत गेले, पण पर्याय सापडत नव्हता. आणि अशाच वेळेस जयपूरचा राजा जयसिंग अयोध्यात आला. त्यानं पाहिलं या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राचं भव्य दिव्य मंदिर आहे. ते मंदिर तोडलं आणि तिथं एक ढाचा उभा केला.
आणि त्या ढाच्याला एक मस्जिदीचं रूप दिलं आणि तिथं लिहिलं होतं, फरिश्तो को रहने का ठिकाना. इथं मंदिर नाही. मोठ्या शितापीनं त्यानं अकबरकडून परवानगी घेऊन त्या ठिकाणी हिंदूंसाठी पूजा करण्यासाठी एक रामचबुतरा उभा केला. झाला असं, बाहेर हिंदू प्रभू श्री रामचंद्राची पूजा करत होते, तर आतमध्ये मस्जिदमध्ये मुसलमान मंडळींनी त्या अल्लाची नमाज अदा करत होते. दिवसामागून दिवस जात राहिले, संघर्ष होत राहिला आणि हळूहळू मोगल साम्राज्य संपुष्टात आलं, मोगल साम्राज्य विध्वंस झालं आणि भारतात हळूहळू हळूहळू ब्रिटिश राजवट सुरू झाली. इंग्रजांना संपूर्ण भारत घेरला, पण मंदिर मात्र त्या ठिकाणी होत नाही. म्हणून अनेक हिंदू त्या ठिकाणी आक्रमण करत राहिले, वार होत राहिला, तलवारीचे वार व्हायचे. अरे हिंदू मुसलमानांमध्ये दंगल्या भडकल्या जायच्या, हिंसा भडकली जायची. जागा कुणाची, हिंदूंची की मुसलमानांची, निर्णय होत नव्हता. पण त्याच वेळेस ब्रिटिशांनी मध्यस्थी केली आणि अठराशे अडोतीसला त्या ठिकाणी ब्रिटिशचा मर्तिगोल मर्टिनला अहवाल दिला, शोधा शोधा ही जागा नेमकं कुणाची. आणि त्या ब्रिटिश मर्टिन मर्टिगोच्या अहवालानुसार हे सिद्ध झालं की हिंदूंचं प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर तोडून त्याच खांबापासून हे मस्जिद उभा केली. पण तरी सुद्धा हिंदूंची जागा हिंदूंना मिळालीच नव्हती. आणि पाहता पाहता चौदा आखाड्यापैकी निर्मोह आखाडा यांनी पहिल्या वेळेस त्या ठिकाणी अठराशे त्रेपन्नला दावा ठोकला की हे मंदिर हिंदूंचाच आहे म्हणून. वारंवार वारंवार दंगली होत राहिल्या. आतापर्यंत अर्ध्या शतकाच्या वर लढाया झाल्या, लाखोना लोक मारले गेले. आणि अखेर हिंदूंचे निर्मोही आखाड्याचे प्रमुख रघुबर दास यांनी पहिल्या वेळेस फैजाबाद कोर्टात याचिका दाखल केली. अयोध्याचं नामकरण झालं, नामकरण झालं फैजाबाद. आणि त्या फैजाबाद कोर्टात दा याचिका दाखल केली, पण कोर्टानं याचिका फेटाळली आणि हिंदू संतापले. अरे जागा हिंदूंची, मंदिर होतं प्रभू श्री रामचंद्रांचं, मंदिर ढासळलं आणि बाबरी उभी केली, ते जागा आमची असून सुद्धा आम्हाला मिळत नाही. आणि पाहता पाहता पहिल्या वेळेस इंग्रज राजवटीत हिंदू मुसलमान धार्मिकता दंगल भडकली, हजारो लाखो कारसेवक मारले गेले. प्रश्नावर प्रश्न निर्माण होत होते, पण उत्तर सापडत नव्हतं. ब्रिटिशांनी मध्यस्थी केली आणि त्याच वेळेस एक भिंत मस्जिदची पाडली गेली. एकोणावीसशे चौतीसला प्रचंड दंगे झाले. ब्रिटिशांना पुन्हा मस्जिद उभा केली आणि मस्जिदला मात्र टाळं लावलं आणि सांगितलं, यानंतर फक्त शुक्रवारीच्या मस्जिदमध्ये नमाज अदा होईल.
बाहेर चबुतऱ्यावर हिंदू बांधव प्रभू श्री रामचंद्राची पूजा करायची आणि फक्त शुक्रवारीच मस्जिदमध्ये मुसलमान जाऊन नमाज अदा करायचे. दिवसामागून दिवस जात राहिले आणि तो दिवस उजाडला. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस भारताला स्वतंत्र मिळालं. भारत भूमी इंग्रजांच्या तावडीतून स्वतंत्र झाली. पण माझ्या प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर अजूनही अजूनही स्वतंत्र झालं नव्हतं. हिंदू आक्रोश करत होते, डोळ्यातून आसव ढाळत होते. अरे जहा जन्म है प्रभु श्री राम वही होगा मंदिर मेरे रामलल्ला का. दिवसामागून दिवस जात राहिले. लाखोना कार सेवक आता अयोध्येकडे जावर रवाना झाले. आणि त्या दिवशीचा तो दिवस एका एका राम भक्तानं कार सेवकाने पहिल्या वेळेस एकोणावीसशे शहाऐंशी ला बाबरीवर भगवा फडकवला. दंगे उसळले, हिंदू शांत बसले नाही आणि इतिहासाच्या पटलावरचा तो शौर्य दिवस उजाडला. सहा डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णव दोन लाख कार सेवक त्या अयोध्या मंदिराजवळ जमले. हिंदूंची जागा हिंदूंना मिळत नाही. अरे अनेक कार सेवक आले, पहारी घेतल्या, पाहता पाहता त्या मस्जिदवर चढले. वार सुरू झाला. दीड वाजता पहिला घुंबक पाडला, साडेतीन वाजता दुसरा पाडला आणि सहा वाजता ती बाबरी ढासळली. ती बाबरी जमीन दोस्त झाली. पाहता पाहता एकच हाहाकार सुटला, आक्रोश झाला, आवाज झाला, आरोळी उठली, किंचाळी फुटली, वर्मावर घाव बसत राहिले, सपासप वार, रक्ताची चिळकांडी, यातनेचा कल्लोळ, अरे मुर्द्यांची ढीग, प्रेतांची आराज, हिंदूंच्या रक्तानं अयोध्या न्हावून निघाली. अरे संचारबंदी लागू झाली, संपूर्ण भारत पेटून उठला. काय करावं? आणि शेवटी शासनानं हा निर्णय एटीएस कडे दिला. एटीएस म्हणजे काय? आर्टॉलॉजी सर्व्हे ऑफ इंडिया. शोधा शोधा नेमका जागा कुणाची. आणि त्याच वेळेस उत्खनन सुरू झालं. उत्खनन चालू झालं आणि त्यात सापडलं काय? भैरवाची मूर्ती, देवदेवतांचे अवशेष सापडले. आणि पाहता पाहता स्वप्नातही शक्य होणार नाही ते शक्य झालं. दो नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसचा तो दिवस उजाडला आणि सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र जन्माला आले, ही जागा हिंदूंनाच देण्यात यावी. ऐतिहासिक निर्णय झाला. अरे एक महात्मा या भारत भूमीला मिळाला. मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाहीये, पण खऱ्या अर्थानं एक देव माणूस नरेंद्र मोदी साहेबासारखा देव या भारत भूमीला मिळाला. आणि पाच ऑगस्ट दोन हजार वीस ला या भूमीचं राम मंदिराचं भूमिपूजन झालं. आणि पाहता पाहता पाचशे वर्षाचा वनवास संपला.
तमाम हिंदूंचा अभिमान स्वाभिमान प्रभू श्री रामचंद्र उद्या बावीस तारखेला तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर याची देही याची डोळा अयोध्यात विराजमान होत आहेत, अयोध्यात विराजमान होत आहेत. आणि म्हणून आता प्रत्येकाच्या मुखातून एकच नाव,
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा.
घर घर में अब एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में एक एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा.
उठा, आनंद साजरा करायचा आहे, उठा, हिंदू जागा झाला.
हर घर में अब एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा.
ए,
मेरा भारत का बच्चा बच्चा, जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा
मेरा भारत का बच्चा बच्चा,
मेरे भारत
सगळ्यांनी उठा, सगळ्यांनी उठा.
जय श्री राम
ए, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बच्चा. बनाएंगे मंदिर
बन गया है मेरी कसम तुम्हारी, राम प्राण से प्यारा है.
अवधपुरी का नाम
अवधपुरी का राम बनाए है मंदिर, ए सपना वर करेंगे मन में हमारे ठान का, हिंदू धर्म का बच्चा बच्चा प्रभु तुम्हारे काम.
का
ए अब हमें नहीं होगी भारत, जय अवधपुरी राम बनाएंगे मंदिर, बनाया है मंदिर, कसम तुम्हारी राम प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है, प्राण से प्यारा है.
घर में एक ही नारा, एक ही नारा.
आता सगळ्यांनी घोषणा द्यायच्या आहे, जय श्रीराम,
जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम,
जय जय श्रीराम, जय श्रीराम. प्रभू श्री रामचंद्र भगवान की, भारत माता की, हर हर.
जय महादेव.